नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक किलो चिकनचं पिवळं सूप कसं बनवायचं तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात अतिशय साध्या आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे लोक चिकन खातात त्यांच्यासाठी अतिशय चविष्ट हे होणार आहे. तर व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन सूप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. एक किलो चिकन घेतलेलं आहे, दोन कांदे जाडसर चिरून घेतलेले आहे, दोन चमचे जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि अर्धी वाटी मी येथे खोबरं घेतलेलं आहे. मित्रांनो, लसणाचे तुम्ही दोन गड्डेसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात आणि अद्रक अर्धा तुकडा तुम्ही वापरू शकतात. खोबरंची एक चव छान लागते, त्याच्यामुळे खोबरं तुम्ही अर्ध्या प्रमाणात किंवा एक वाटीसुद्धा वापरू शकतात. ज्या लोकांना आजारपण येतं वगैरे तर त्या लोकांसाठी अशा पद्धतीने तुम्ही मसाला करून त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर आता येथे मी मिक्सरला हे वाटण काढून घेणार आहे. सुरुवातीला पाणी न घालता दळायचं आहे आणि नंतर एक थेंब पाण्यामध्ये मी छान असं कोरडं वाटण काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मिक्सरला आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, एक थेंब पाण्यामध्ये छान असं हे कोरडं वाटण मी काढून घेतलेलं आहे आणि याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. या वाटणाची चव अतिशय उत्तम लागते, त्यामुळे आपल्याला या प्रोसेसला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर आता एक किलो चिकनसाठी मी चार पळी येथे तेल वापरलेलं आहे. तेलाचं प्रमाण एक किलोला चार पळी असं घ्यायचं, म्हणजे चार चमचे. त्यानंतर दोन चमचे मोठे असे जिरं घेतलेलं आहे आणि दोन मोठे असे कांदे जाडसर चिरून घेतलेले आहे. कांदा जिऱ्याची छान अशी फोडणी दिल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरला जे हिरवं वाटण करून ठेवलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे कांद्याची व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये एक चमचा भरून हळद ॲड करायची आहे. मित्रांनो, या स्टेजला तुम्हाला हळद थोड्या प्रमाणात जास्त ॲड करायची आहे, कारण की तुम्ही येथे पिवळं पाणी बनवणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लाल तिखट वगैरे जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही येथे एक चमचा भरून तेलामध्ये हळद ॲड करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्हाला गरम पाणी वापरायचं आहे. आता मी सुरुवातीला अर्धी वाटी गरम पाणी वापरलेलं आहे आणि छान पद्धतीने यामध्ये हळद व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे, जेणेकरून कलर छान येईल आणि आपला जो मसाला आहे तो खूप छान पद्धतीने होतो. कांदासुद्धा छान व्यवस्थित शिजला जातो. तर बघा, अतिशय व्यवस्थित पद्धतीने आपल्या फोडणीला तेल सुटलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने याची टेस्ट येते. आता यामध्ये एक किलो चिकन मी धुवून स्वच्छ तीन ते चार पाण्याने चिकन धुवून घेतलेलं आहे. आता ते ॲड करूया आणि खालीवर आपल्याला इथे फोडणीमध्ये करून घ्यायचं आहे.
एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही फोडणी देता त्यामध्ये ज्यावेळेस आपण चिकन ॲड करतो त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं आहे की पंधरा ते वीस मिनटं आपल्याला व्यवस्थित पद्धतीने तेलामध्ये हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे चिकन, जेणेकरून चिकनला तो अर्क राहतो, हे लक्षात घ्या. आता यामध्ये मी एक चमचा भरून मीठ वापरलेलं आहे चवीनुसार. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्या स्टेजला छान असं परतून घ्यायचं आहे. तेलाच्या फोडणीमध्ये परतल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने ते चिकनला एक अर्क लागतो आणि ते चिकनसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित होतो. त्यानंतर तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे, हे लक्षात घ्या. चिकनला व्यवस्थित पद्धतीने रंगही सुटलेला आहे आणि चिकन व्यवस्थित पद्धतीने रोस्ट झालेलं आहे. आता या स्टेजला मी साईडला गरम पाणी करून ठेवलेलं होतं, ते ॲड करून घेऊया. आता तुम्हाला एक किलो चिकनसाठी दोन तांबे पाणी पुरेसं असतं. जर तुम्हाला जास्त वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकतात आणि कुकरच्या तुम्हाला पाच ते सहा शिट्ट्या इथे घेऊन घ्यायच्या आहे, जेणेकरून जेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी एक किलोला ॲड करणार तेवढं तिच्यामध्ये ते शिजतं आणि जेवढी क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही हे पिवळं पाणी देऊ शकता. तर मी येथे दोन तांब्या भरून एक किलो चिकनला दोन तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी गरम करून घेतलेलं आहे, लक्षात घ्या. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्हाला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा शिट्ट्या तुम्ही काढू शकतात. पाच शिट्ट्यांमध्ये ही कंप्लीट होऊन जातं, पण एक शिट्टी आपण एक्स्ट्राची घेऊया. अशा पद्धतीने आपलं चिकनचं पिवळं सूप हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त हे चिकन शिजल्या गेलेलं आहे. त्यातल्या त्यात छान अशी फोडणी बसलेली आहे आणि पिवळं पाणीसुद्धा अतिशय मस्त झालेलं आहे आणि रंगसुद्धा खूप सुरेख पद्धतीने सुटलेला आहे. तर मित्रांनो, आपण येथे पिवळं पाणी बघितलेलं आहे. आता ह्याच पिवळ्या पाण्यापासून आपण चिकनची झटकीपट भाजीसुद्धा बघणार आहोत. तर ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला आता पुढच्या टप्प्यामध्ये सांगणार आहे. तर भाजीसाठी साहित्य बघून घेऊया. एक मोठा असा कांदा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्ही अद्रकचा तुकडा आणि लसूण टाकू शकता किंवा पेस्टही टाकू शकता. मी इथे स्किप केलेली आहे.
कढईमध्ये तीन पळी तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये काळा मसाला ॲड करून घेऊया, जो आपण मिक्सरला लावलेला आहे. खोबरं, कांदा आणि कोथिंबीर अशा पद्धतीने हा मिक्सरला मी पाणी न घालता वाटून घेतलेला आहे. आता हा मसाल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे, लक्षात घ्या.
एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, आपण येथे पिवळं पाणी करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी दोन गड्डे लसणाचे ॲड केलेले आहे आणि अद्रक जास्त प्रमाणात वापरलेला आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस भाजी करणार असाल त्यावेळेस तुम्ही अद्रक लसूण स्किप केलं तरी चालेल, कारण की पिवळ्या पाण्याला त्याचा अर्क उतरलेला असतो, त्यामुळे तुम्ही तिथे स्किप करू शकतात. येथे मी त्यामुळेच अद्रक लसूणची पेस्ट स्किप केलेली आहे, नाही तर मग जास्त उग्र वास येण्याचे चान्सेस असतात. एक तर तुम्ही पिवळ्या पाण्यात टाका किंवा मग अर्ध्या अर्ध्या प्रमाणात टाका किंवा ज्यावेळेस तुम्ही भाजीला फोडणी देणार असाल त्यावेळेस ॲड करा तरी चालेल. पण पिवळ्या पाण्यामध्ये अर्क उतरण्यासाठी मी लसूण जास्त प्रमाणात वापरलेला आहे, जेणेकरून जे कोणी आजारी असेल त्यांना आपण हे देऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून आपण येथे पिवळं पाणी बनवतो. आता पिवळ्या पाण्याला हळद आपण ऑलरेडी जास्त वापरलेली आहे, त्यामुळे अर्धा चमचा मी येथे हळद वापरलेली आहे आणि दोन चमचे मी येथे कांदा लसूण वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. तर मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपला मसाला व्यवस्थित पद्धतीने भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा मसाला छान असा झालेला आहे. यामध्ये अर्धी वाटी मी पाणी वापरलेलं आहे, जेणेकरून मसाल्याला छान असं तेलही सुटेल आणि मसाला एकदा पाण्यामध्ये व्यवस्थित होऊन जाईल. तर अशा पद्धतीने थोडंसं गरम पाणी मी येथे या स्टेजला वापरलेलं आहे. पुन्हा एकदा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि तर दोन ते तीन मिनटं तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने पाण्यामध्ये हा मसाला होऊ द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मसाल्याला छान असं तेलही सुटतं आणि एकीकडे पाणीही सुटतं आणि त्या पाण्याच्या फ्लेवरमध्ये हा मसाला अगदी व्यवस्थित होतो. अगदी हॉटेलच्या चवीसारखा हा मसाला होतो. पण थोडंसं गरम पाणी मसाला ज्यावेळेस आपण भाजतो त्यावेळेस टाकणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेल आणि पाणी एकीकडे झालेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मसालासुद्धा भाजला गेलेला आहे आणि मसाल्याने व्यवस्थित असं तेलही सुटलेलं आहे. अतिशय चविष्ट हा मसाला येथे झालेला आहे. आता या स्टेजला जे आपण पिवळं पाणी करून ठेवलेलं होतं त्याचं चिकन तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात आणि जेवढं तुम्हाला क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही हे पिवळं पाणी यामध्ये ॲड करायचं. या पिवळ्या पाण्याच्या अर्कमध्येच ही भाजी होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही चिकन शिजवतात त्यावेळेस पिवळं पाण्यामध्ये तुम्ही दोन ते तीन तांबे पाणी एक्स्ट्राचे टाकू शकतात, जेणेकरून त्याच चिकनच्या रश्श्यामध्ये तुम्ही भाजी करू शकता. आता या भाजीमध्ये मी फक्त अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे, तेही मसाल्यापुरतं, आणि जे मी पिवळं पाणी करून ठेवलेलं होतं त्यातलं मला जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार मी येथे पाणी वापरणार आहे आणि याच पाण्यामध्ये आपण पिवळ्या पाण्यामध्ये ही भाजी होऊ देणार आहे. मित्रांनो,
या अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर ही अतिशय पौष्टिक होते आणि त्यातल्या त्यात ना जे लोक आवड खातात चिकन आवडीने त्यांच्यासाठी ही अतिशय उपयुक्त होते, कारण की ती चिकनच्या अर्कमध्ये शिजते, जेणेकरून ती चवीला सुद्धा छान लागते. येथे आपण दोन उकळी काढून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने स्लो गॅसवर मी येथे होऊ देणार आहे. पंधरा ते वीस मिनटं आपण या स्टेजला हिला सोडायचं आहे. आपल्याला इथे जास्त शिजवायची गरज नाही आहे, लक्षात घ्या, कारण की ऑलरेडी आपण चिकनही शिजवले आहे आणि चिकनचं गरम पाणी येथे वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणात इथे शिजवायचं नाही, नाहीतर चिकनचं हे गाळ होतं, हे लक्षात घ्या. फक्त आपल्याला दोन उकळी काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पद्धतीने स्लो गॅसवर होऊ द्यायची आहे. तर मित्रांनो, तयार आहे आपली चिकनची भाजी. अशा पद्धतीने तुम्ही पिवळ्या पाण्यापासून चिकनची भाजी अगदी झटकीपट करू शकतात आणि अतिशय कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये ही होऊन जाते आणि खूप चविष्ट होते. आणि तुम्ही इथे बघू शकतात की हिला छा सुंदर पद्धतीने तरीसुद्धा आलेली आहे आणि रंग बघा, अतिशय कमी साहित्यामध्ये आणि कमी मसाल्यांमध्ये मी ही बनवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.